नाही हो, यांचं पालिकेवाल्यांचा जातीवाद वाढून गेलेला आहे. बीजेपीचे बॅनर त्यांना नडत नाही, हा शिवसेनेचे बॅनर नडत नाही, पण आपले जय भीमवाल्यांचे बॅनर लागले का एक जातीवाद चालून जातो, लगेच काढायला लावतात.
आयुक्तांना भेटून घ्या.
ऐकताना काय भेटत, ऐकताना म्हणा तुम्ही या म्हणा,
इथंच आंदोलन चालू करू.
इथं आमरण उपोषण इथंच चालू करा. या तिथून गाड्या आणा, इथंच उपोषणाला चालू करू. बोलवा त्यांना, गाड्या घेऊन या, इथंच उपोषण लावतात. जा ना गाडीत, गाडी आणा तिथून, जा तिथून आणा, जाऊ गाडीवर जा, 2-3 जण
बापू गाडी फोर व्हीलर
बापू जा. नाही फोर व्हीलर मध्ये ना ते याच्यावर येतील गाड्या, बाईकवर जा.
जा बापू गाडी.
बसा इथंच बसू आता आपण. जातीवाद, पालिकेचा जातीवाद. बीजेपीचे बॅनर लागतात, शिवसेनेचे बॅनर लागतात, तेव्हा काढणार नाही 10-10 दिवस. जयभीमवाल्यांचे बॅनर लागले का लगेच काढायचे. आता उपोषणाला आपण तिथं बसणार म्हणून आम्ही इथं बसतो. आता इथं बसतो. दरवेळेस बीजेपीचे 10-10 दिवस राहतात त्या होतच ना. अहो माझ्याकडे पुरावे आहेत ना, अनुप अग्रवालचे बॅनर कशा त्यांना माहिती आहे ना,
होतं का मग?
केव्हा केव्हा होते आता ते पहिले असं तर आम्ही काढलेले, प्रत्येक टाइम काढलेले, प्रत्येक टाइम काढले राज भाऊ.
त्यांना माहिती आहे ना. पहिले नाही, 10 दिवसापूर्वीचे बॅनर, 10 दिवसापूर्वीचे बॅनर आहेत.
कशाला मध्ये जाऊ दे,
नाही, आता तिथं पाठवलं तर मी जातो तिथं, सांगतो त्यांना ते असं म्हणताय, मी जातो ना
हॅलो हॅलो,
इथंच बसताय बरं उपोषणाला.
तिथं, जातो ना, मी
या ना महानगरपालिकेजवळ
ना इथंच बसतात.
बोलतो ना तिथं,
पोलीस प्रशासनाला सांगू ही चुकी
मी
हे काय
पालिकेवाल्यांची आहे.
जातो ना.
महानगरपालिकेत गेट नाही सर?
आम्ही रीतसर तिथं बंडप टाकला, सगळा टाकला, 2 दिवस तिथं बॅनर, यांचे 10-10 दिवस बॅनर राहतात इतरांचे.
नाही नाही, आताच बघितलं
इथं परवानगीच नाही.
कस काय परवानगी नाही?
काढले जे बी असले ते काढले, तो पण
बाजूला बॅनर आनंद घ्यायचा, बॅनर बाजूला
कस काय काढता तुम्ही?
काढतोय, तो पण आता बघितलं, तो पण काढायचाय,
15-15 दिवसानंतर काढता,
एवढं
काम होऊन गेलं तेव्हा काढले.
तो पण
15-15 दिवसानंतर काढता.
आतमध्ये बॅनर राहता इथं डायरेक्ट.
तो काल का काढला नाही? तो 2 दिवसापूर्वी, तो 5 दिवस झाले त्या बॅनरला, का बरं काढला नाही?
काढायचाय, तो पण काढायचाय. आता तेच काय म्हणा चला मॅडमला सांगू काय करायचं, पोलीस
5 दिवसापूर्वीपासून बॅनर आहे, त्याला का नाही काढला?
त्यांना म्हणा तुम्ही आमचं.
मागे हात वाद झाला होता ना बॅनर. कायदा सर्वांना सामान आहे ना, एकाला थोडी लागू राहील ते.
5 दिवसापूर्वीपासून तो बॅनर आहे, तो का काढला नाही यांनी?
समजदारमध्ये घेतो आपण, जाऊ द्या भाऊ, बात करायला अहो पण इथं लावायला परवानगी नाही कोणाला.
दरवेळेस तुम्ही कसं काय लावू देतात? आमचे बॅनर आल्यावर तुम्हाला लगेच बाकीच्यांचे 5-5, 10-10 दिवसानंतर काढता. हो माहिती हो, बाकीच्यांचे 10-10, 15-15 दिवस राहू देतात, त्याच्यानंतर काढता. जातीवाद नाही तर काय? जातीवादच आहे तुमचा. सत्तेतल्या पक्षांना तुमची साथ द्यायची. हे राहू द्या ना, बंधू नाही बंधू आपण सरकारमध्ये असतो प्रश्न. पण याचा जात विचारल्याशिवाय राहणार नाही. आज गुन्हा दाखल करेल यांचा, कोणी राहू.
सर्रासपणे पूर्ण धुळे शहरात बॅनर लावले. आम्ही खुद झालो.
काय नाही हो, जातीवाद करतात, बॅनर परत परत काढला जातात. बीजेपीचे राहिले, शिवसेनेचे राहिले, सगळ्यांचे जातात यांना. आणि आपलंच बॅनर जातं यांना. जर निळा झेंडा दिसला म्हणजे डायरेक्ट जातीवाद.
विनोद वाईन शॉप हटलाच पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोला तिकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विनोद वाईन शॉप, विनोद वाईन शॉप. गेली अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बस स्टँडजवळील जो पुतळा आहे त्याच्या मागील बाजूस विनोद वाईन शॉप बेकायदेशीररित्या सुरू आहे. ते वाईन शॉप तिथून हटावे म्हणून असंख्य आंबेडकर समाजाच्या कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी, नेत्यांनी त्या बाबतीत आंदोलनं केली, तीव्र निषेध केली, निवेदनं दिली, परंतु अद्याप पावेतो ते तिथून विनोद वाईन शॉप हटले नाही. तर त्याचमुळे आज यापूर्वी आम्ही विनोद वाईन शॉपचं बोर्ड वगैरे ते फोडण्याचा प्रयत्न केला, प्रशासनावर दबाव आला, प्रशासनाने त्या बाबतीत नियमानुसार सुनावणी घेतली. सुनावणी झाल्यानंतर असं कळवण्यात येत आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत की सुनावणी ही तुमच्या बाजूनेच राहणार आहे, पण आदेश अद्याप तो बंदचा विनोद वाईन शॉप हटावचा आलेला नाही आहे. म्हणून नाईलाजास्तव आझाद समाज पार्टीतर्फे आज आम्हाला आमरण उपोषणाला बसत आहोत. यावेळी जर आमच्या जीवितास काही बरं वाईट झालं तर त्याला संपूर्ण प्रशासनच जबाबदार राहील. यावेळी मी सगळं आंबेडकरी समाजातले जे बांधव, वरिष्ठ आणि युवक या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले आहेत, मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी दिलेल्या या पाठबळामुळे आम्हाला एक नवी ताकद मिळालेली आहे. आणि जोपर्यंत जिल्हाधिकारी साहेब विनोद वाईन शॉप हटाव असा आदेश काढत नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहील. जय भीम.